नर्मदे हर, हर हर नर्मदे. काल आपण नंदिकेश्वर तीर्थाला गेलो होतो. खरे पाहता नंदी हा शिलाद मुनींचा पुत्र होता, परंतु त्याच्या जन्मकुंडलीमध्ये असा योग होता की तो अल्पायुषी होणार आहे म्हणून. त्यामुळे शिलाद मुनी फार चिंतित होते. वयाच्या 5व्या वर्षापर्यंत त्यांनी त्यास खूप प्राणापलीकडे जपले, परंतु वयाच्या 5व्या वर्षानंतर तो लहानपणापासूनच शिवभक्त असल्यामुळे तो तपश्चर्या करण्यासाठी गेला आणि आपल्या तपश्चर्येने भगवान महादेवांना प्रसन्न करून कायमस्वरूपी त्यांचे वाहन म्हणून त्रिखंडात प्रसिद्ध झाला. चला तर मग हनुमंतेश्वराची अजून एक कथा प्रचलित आहे, ती आपण पाहूया. सुपर्वा नावाचा एक राजा होता. त्याचे राज्य, प्रजा सर्व सुखासमाधानाने नांदत होते. त्याच्या राज्यातील सर्वजण दीर्घायुष्य होते. त्याचा पुत्र शतबाहू मोठा पराक्रमी होता, पण कुसंगतीमुळे पापाचरण करत फिरत होता. फिरता फिरता तो नर्मदेकाठी असलेल्या वनात आला. त्या वनात त्याने एका ब्राह्मणास पाहिले आणि त्या ब्राह्मणास त्याने या ठिकाणी येण्याचे प्रयोजन विचारले असता तो ब्राह्मण म्हणाला, मी आमच्या राज्याच्या राज्यकन्येच्या सांगण्यावरून या ठिकाणी अस्थि विसर्जन करण्यासाठी आलो आहे. तेव्हा हनुमंतेश्वरासच का विसर्जन करायच्या याबद्दल त्याने शंका विचारली असता तो ब्राह्मण सांगू लागला की कन्याकुब्ज देशाचा राजा शिखंडी हा पुत्ररहित होता, परंतु मोठ्या भक्तिभावाने व्रतवैकल्य करून त्यास एक कन्या प्राप्त झाली. तिला जन्मताच पूर्वजन्माचे सगळे स्मरण होते. शिवाय ती अतिशय सौंदर्यवती होती. वडिलांनी ती उपवर झाल्यावर तिच्या कन्यादानाचा विषय तिच्याजवळ काढला. तेव्हा ती म्हणाली की पिताश्री, पूर्वजन्मी मी कलापिनी मयुरी होते व माझ्या स्वामीसह मी नर्मदेच्या तटावर असलेल्या वनात राहत होते. परंतु रात्रीच्या वेळी माझे पती आणि मी निद्रिस्त असताना त्या ठिकाणी व्याध आले आणि आम्हाला त्यांनी पाशात बांधून आम्हाला मारून टाकले. आमचे मांस अग्नीमध्ये भाजून त्यांनी भक्षण केले, परंतु माझ्या शरीराचा काही भाग पक्ष्यांनी उचलला आणि तो उचलून नेत असता तो नर्मदेच्या जलामध्ये पडला आणि त्यावेळेस मला मुक्ती मिळाली आणि दुसरा जन्म मिळाला. परंतु माझ्या पतींना अजूनही मुक्ती मिळालेली नाही, ते अजूनही विषम दशेत आहेत. त्यांच्या अस्थी या तीर्थात विसर्जन करण्यासाठी आपण एखाद्या ब्राह्मणास पाठवा. तेव्हा शिखंडीने ब्राह्मणास बोलवून हे कार्य करायला सांगितले आणि म्हणून तो ब्राह्मण हनुमंतेश्वरास आला आहे हे शतबाहूला कळाले.
ज्यावेळेस त्या ब्राह्मणाने या अस्थी नर्मदेच्या जलात विसर्जन केल्या त्यावेळेस स्वर्गामधून एक विमान आले आणि त्या विमानातील देवदूतांनी या शापमुक्त झालेल्या तरुणास विमानात बसवून स्वर्गात नेण्यास सुरुवात केली. परंतु त्यांनी शतबाहूला देखील असा आग्रह केला की आपण देखील या विमानात बसावे. पण शतबाहू म्हणाला की हे ब्राह्मण श्रेष्ठ जे आहे तेच माझे गुरु आहे, हे जर माझ्या समवेत आले तर मी येईल. परंतु देवदूत म्हणाले की हा ब्राह्मण घर आणि धनाची चिंता करत आहे, हा लोभी असल्यामुळे हा स्वर्गात येण्यास पात्र नाही. आणि ब्राह्मण शेवटी तेथेच राहिला, परंतु शतबाहू त्या विमानात बसून त्या तरुणासोबत स्वर्गात गेला. नंतर ब्राह्मणास आपल्या लोभी वृत्तीचा तिरस्कार वाटून नर्मदेच्या किनारी त्याने देखील तप आचरण केले आणि स्वतःला मुक्ती मिळवून घेतली. अशा प्रकारे या हनुमंतेश्वराची ही कथा प्रचलित आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आजही त्या ठिकाणी श्राद्ध कर्म मोठ्या आस्थेने आणि भक्तिभावाने केले जाते.